युवा प्रतिष्ठान आणि जय मातृभूमी पक्ष यांची युती झालेली आहे. भुसावळमध्ये असं काही वातावरण निर्मिती झालेली आहे की काही एका विशिष्ट समाजाला डावललं जात आहे आणि त्या समाजाला कुठलंही पद किंवा उमेदवारी दिली जात नाही आणि उमेदवारी दिली गेली तरी त्याला पाडण्यात येतं. पण हे जे प्रथा काही चालू आहे ही आम्हाला प्रथा पूर्णपणे बदलून टाक, पूर्ण ही जे परिस्थिती आहे ती बदलून टाकायची आहे. तेवढी ताकद मातृभूमी पक्षामध्ये आहे. युवा प्रतिष्ठान आमच्या सोबत आहे, आमची युती झालेली आहे. त्यामुळे युवा प्रतिष्ठानचे जेवढे पण कार्यकर्ते आहेत युवक, आम्ही त्यांना सर्वांना जवळ घेऊन त्यांना जास्तीत जास्त निवडणुकी प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेऊ आणि ज्यांना कोणाला आमच्या पक्षामधून निवडणूक लढण्याची इच्छुक असतील त्यांनी बिनधास्तपणे यावं. आमचे सर्व आमच्या पक्षाचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत. कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही व्यक्तीला आम्ही कधी डावलणार नाही याची पूर्णपणे जनतेने खात्री करावी. आणि खास करून गोरगरिबांकरता हा आमचा जय मातृभूमी पक्ष हा कायमस्वरूपी उभा आहे. पथदिवे, रस्ते कागदोपत्री दाखवण्यात आलेले आहे, आजपर्यंत केलेलेच नाहीये. असे भरपूर नगरसेवक आहेत की ज्यांच्या वार्डामध्ये कुठलाही विकास नाहीये, कागदोपत्री विकास झालेला आहे. पण त्यांना पण जबाब विचारण्याची जबाबदारी ही जनतेची आहे. जनता त्यांना का घाबरते आणि का प्रश्न विचारत नाही हाच मोठा कळीचा मुद्दा आहे.
आज पत्रकार परिषद पुन्हा आयोजन केली, काय सांगाल?
जय मातृभूमी. आता सर्वांना सांगायला खूप आनंद होतोय. युवा प्रतिष्ठानचे तरुण तडफदार जवळजवळ दोनशे ते अडीचशे त्यांच्या प्रतिष्ठानमध्ये कार्य करणारे आणि सहभागी असलेले सर्व तरुण मंडळी आणि त्यांच्या परिवारासहित ते आमच्या जय मातृभूमी पक्षात प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे पक्षाला खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आतापर्यंत ज्या लोकांनी तरुणांकडे लक्ष दिलं नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे रोजगार उपलब्ध होईल किंवा नोकरी उपलब्ध होईल असे काही कार्य केलेले नाही, तर ही प्रतिष्ठान जे आहे ते आतापर्यंत तरुणांसाठी कार्य करत आलेली आहे. आणि जे काही प्रस्थापित पक्ष आहेत, जे काही अभद्र बोलणारे पक्ष आहेत आणि अभद्र लोक आहेत, अभद्र पक्ष आहेत, त्या लोकांनी रस्त्यावर जे फळविक्री करतायत किंवा पोटाचा धंदा चालवलेला आहे, घराचा परिवार कसा तरी मेहनतीने चालवत आहेत, त्यांना कॅन्सर म्हटलं होतं. आता तेच कॅन्सर गावाबाहेर जातील, हद्दबाहेर होतील अशी परिस्थिती जय मातृभूमी पक्षातर्फे निर्माण झालेली आहे. तरी माझ्या जय मातृभूमी पक्षात मी वैयक्तिक, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब आणि आमचा संपूर्ण जय मातृभूमी पक्षाचे जे काही सर्व याच्या आधीचे पदाधिकारी आहेत ते युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही स्वागत करत आहोत आणि आमच्यासोबत ते राहतील आणि त्यांच्यासोबत आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत. जय मातृभूमी पक्षातर्फे मुलाखती जे सर्वांना आवश्यक होत्या आणि पूर्ण भुसावळ वाट बघते, सर्व तरुण तडफदार आणि महत्वाचे कार्यकर्ते ज्यांना आतापर्यंत संधी मिळालेली नाहीये, फक्त सतरंजा आणि चादरी उचलण्यात ज्यांचं आयुष्य गेलंय त्या सर्वांना संधी मिळण्यासाठी आम्ही मुलाखत घेतो आहे आणि आमचे द्वार सर्वांसाठी खुले आहे. अशा परिस्थितीत सर्व संघटना, प्रतिष्ठान किंवा अजून काही पक्ष असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आदित्य पॅलेस पांडुरंग टाकीच्या मागे दोनशे तेरा रूम नंबर सेकंड फ्लोअर येथे आपल्या जय मातृभूमी पक्षातर्फे मुलाखती होणार आहेत. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी यावं, त्यांना कोणत्याही प्रकारे डावललं जाणार नाही. फक्त तुम्ही तुमचं कर्तव्य काय आहे याची आणि तुमची जबाबदारी काय आहे याची जाणीव ठेवून यायचं आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जय मातृभूमी.
मातृभूमी पक्षासोबत आपण या ठिकाणी विलीन झालेला आहात, त्यांच्यासोबत आपण आता युती करत या ठिकाणी इलेक्शनमध्ये भक्कम उभे राहिलात, काय सांगाल?
साहेब, अ, सध्या भुसावळ शहर नगरपालिकेचं इलेक्शन बघता आमच्याकडे म्हणजे आपल्या संघटनेमध्ये विविध प्रकारचे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले युवक, तरुण तडफदार लोक आहे ज्यांची इलेक्शन म्हणजे निवडणूक लढण्याची तयारी आहे. परंतु असे काही लोक आहे की जे विविध पक्षांकडे गेले असता त्यांची कॅपेबिलिटी नसते लढण्याची आणि त्यांचं जे आहे जसं फीज असते, काही नॉमिनल गोष्टी असतात, आर्थिक तंगी असते, त्यामुळे ते अ, मोठमोठ्या पक्षांचे तिकीट घेऊ शकत नाही. तर अशा लोकांचा विचार करूनच आम्ही सर्वांनी संगनमताने म्हणजे एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही जी निवडणूक आहे ती लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये बेरोजगारीचा मुद्दा असेल, अ, सामाजिक क्षेत्रातील काही कामं असतील, त्यानंतर वार्डाची रचना असेल, वार्डामध्ये कामाचं हे असेल, म्हणजे असे विविध मुद्दे आम्ही सोबत घेतलेले आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक हा एखाद्या मोठ्या प्रस्थापिताच्या बंगल्यासमोर न जाता आमच्या झोपडीपर्यंत आला पाहिजे, आमची ही अपेक्षा आहे. म्हणजे येणारी निवडणूक ही रंगतदार कशी होईल याच्यामध्ये आमचं म्हणजे कुठे ना कुठे एक खारीचा वाटा असं समजून भुसावळकरांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. भुसावळ शहरातील विविध संघटना, पक्ष असतील, जे नाराज झालेले कार्यकर्ते असतील त्यांनी काळजी करू नका. युवा आधार प्रतिष्ठान आणि जय मातृभूमी पक्ष यांनी सोबत जरी असले तरी आम्ही सोबत मिळूनच काम करणार आहे. यांनी यांनी सुद्धा एकमेकांना जोडावं, आमच्याशी बोलणी करावी, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा आपला जो आता मिळालेला चान्स आहे हा वाया जाणार नाही, त्याचं संधीचं सोनं करावं. तर सर्वसामान्य नागरिक सर्वसामान्य नागरिकांचे जे प्रश्न असतात ते हे कसे सोडवले जातील. आमच्याकडे वकिलांची टीम आहे व्यवस्थित, म्हणजे प्राध्यापक लोक आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आम्हाला जोडलेले आहे. तरी मी सर्व भुसावळ शहरातील नागरिकांना आणि युवा जे कार्यकर्ते असतील त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनीही आपल्या या टीममध्ये सामील व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जावं.
नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या काळात भुसावळ शहरात जी नगरपालिका निवडणूक येऊ घातली त्या निवडणुकीसाठी आपण युवा आधार प्रतिष्ठान तथा जय मातृभूमी पक्ष दोन्ही पक्षांची प्रतिष्ठानाने युतीची युती झालेली आहे. तरी आपल्या भुसावळ शहरामध्ये आज रोजी वातावरण खूप तापलेले राजकारणाचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.